नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना आपण उपवासासाठी मस्त असा खमंग कुरकुरी डोसा बघणार आहोत. नवरात्रीचे उपवास सुरू झालेत सर्वांचे, तर असा मस्त हलका फुलका नाश्ता तुम्ही बनवू शकता. पचायलाही हलका असल्यामुळे चवीलासुद्धा खूप छान लागतो. नक्की बनवून बघा. अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून झटपट डोसा बनवून तयार होतो. तर काय करायचं आपल्याला, एक वाटी वरई घ्यायची, याला भगरसुद्धा म्हणतात. अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा, पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे आणि याला ना फक्त 5 मिनटं मीडियम गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आपल्याला. त्याच्यातील पूर्ण मॉइश्चर रिलीज होईपर्यंत छान असं 5 मिनटं भाजून घ्यायचं. म्हणजे असं भाजून घेतलं ना आणि पूर्ण थंड करून घेतलं ना की आपलं याचं मस्त असं पीठ बनवून तयार होतं भाजून घेतल्यामुळं. तर याला आता काढून आपण ना छान असं भाजून थंड करून घेणार आहोत. पसरवून ठेवायचं व्यवस्थित, म्हणजे लगेचच पटकन गार होतं. हे थंड होतं आहे ना तोपर्यंत आपण त्याच्यासाठी मस्त अशी झटपट चटणी बनवून घेणार आहोत. तर इथं मी अर्धी वाटी दही घेतले, त्याच्यामध्ये एक 1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकायचं, भाजून घेतलेले शेंगदाणे ते, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं, 1 चमचा साखर टाकायचे आणि सर्व असं मिक्स करून घ्यायचं. याला तुम्ही मिक्सरवरती सुद्धा बारीक करू शकता, पण अशा प्रकारे बनवली ना तर शेंगदाण्याचं जे कूट असतं ना दाताखाली छान लागतं, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे बनवून घेतले. थोडंसं ॲडजस्टनुसार पाणी टाकायचं, जितपत तुम्हाला पातळ हवे तिथपर्यंत. तर मस्त आपली चटणी बनवून तयार झाली, अगदी झटपट होते. तर छान असं आपलं गार झालं आता मिश्रण, सर्व साहित्य व्यवस्थित गार झाले. याला ना आता आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. एक छोटं भांडं घ्यायचं आपलं, त्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं. तर भाजून घेतल्यामुळं ना हे लगेचच बारीक होतं. बघू शकता तुम्ही, मस्त असं पीठ बनवून तयार झाले आपलं. असं कोरडंच अगोदर सर्व साहित्य बारीक करून घ्यायचं, नंतर त्याच्यामध्ये ना अर्धी वाटी दही टाकायचं आपल्याला, चवीनुसार मीठ टाकायचं, ॲडजस्टनुसार पाणी टाकायचं आपल्याला, कमी जास्त जेवढं तुम्हाला लागेल तिथपर्यंत. सर्व साहित्य एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असं मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती मस्त छान असं स्मूथ बारीक झाले. अगोदर कोरडं घ्यायचं, नंतर पाणी आणि दही टाकून अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पीठ आपलं मस्त छान असं स्मूथ होतं. तर सर्व पीठ अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. माझं छोटं भांडं असल्यामुळे मला 2 बॅचेस करावे लागले. तुमच्याकडे जर मोठं असेल तर तुम्ही एकाच वेळेस सर्व पीठ बारीक करून घेऊ शकता. त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणखी आणि विसळून छान असं मिक्स करून घ्यायचं.
हे जे पीठ आहे ना आपल्याला डोशाप्रमाणे करून घ्यायचं. आपण जसं नॉर्मल डोशाला बनवतो ना तशा प्रकारचं सरसरीत अशा प्रकारचं पीठ बनवून घ्यायचं. आता याचे ना लगेच आपण मस्त असे डोसे बनवून घेणार आहोत. तर तवा जो आहे ना मीडियम हीटवरतीच ठेवायचा आणि अगोदर मीडियम करायचा आणि घालताना डोसे ना स्लो करायचा एकदम. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही डोसे बनवू शकता, छोट्या आकारामध्ये, मोठ्या आकारामध्ये, जितपत तुम्हाला पातळ जाड पाहिजे आहे ना त्याप्रमाणे तुम्ही डोसे बनवू शकता. फक्त एवढंच की स्लो हाताने हळूहळू बनवून घ्यायचे. थोडंसं भाजून झालं की नंतर असं तूप सोडायचं वरून, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तर बघू शकता मस्त असा खमंग कुरकुरीत डोसा बनवून तयार झाला आपला. तर या प्रमाणामध्ये ना असे मस्त असे 4 ते 5 डोसे बनवून तयार होतात. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि याला ना आपण कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा इनो अजिबात वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान अशी जाळी पडते. तर उपवासासाठी ना ही मस्त अशी परफेक्ट रेसिपी आहे, अगदी हलकी फुलकी मस्त लागते चवीला सुद्धा आणि अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि कुठल्याही प्रकारचा सोडा इनो न वापरल्यामुळे सुद्धा चवीला खूप छान लागते. तर सर्व डोसे अशा प्रकारे बनवून घ्यायचे, अगदी खरपूस डोसे बनवून तयार होतात. तर दुसरा सुद्धा डोसा तुम्ही बघू शकता किती मस्त झाला आपला, अगदी कुरकुरीत छान असा बनवून तयार होतो. रंगसुद्धा खूप सुरेख येतो या डोशांना. तर मस्त चटणीसोबत डोसा सर्व करायचा, खूप मस्त लागतो चवीला. तर नवरात्रीमध्ये ना तुम्ही एका दिवशी हा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कसा वाटली रेसिपी ना ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.